मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादी, थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझा गटारात घाल शास्तर. तुझं मसनात गेलंय ज्ञान, तुझ्या तोंडातच घालीन शान. तुझा ग तुझा ख, तुझा ग तुझा ख, माझ्या पैजेचा उचलतोय विडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरीन समदा माज, तेव्हा येशील गुंडाळून लाज. माझी चाटत येशील मुठ, मी म्हणन काय आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक, मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक. मग उडवून हात सांगी धरायला वाट, चल बाहेर मुकाट, वळवळ करतोय किडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो आहा, ओहो आहा, how sweet, how sweet, lovely, charming beauty, हाय. समदे धरतील मंजूचे पाय, कुत्र्या वाणी गोळशील गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Dilip. Manjuben केम छो? How do you do? Come come, let's go hanging garden. I beg your pardon. कुणी आणतील सिलिकची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठूनसा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यान माझ्या पायाच पडल. म्हणल, राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती ऐसी अदा. माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नको राग. मी मात्र गावठीच बोलन, मनाची गाठ हळूच खोलन. गालावर चढेल लाजेची लाली, नजर जाईल अलगद खाली. मी म्हणतेल हे का असं, लोकात होईल उगाच असं. कुंपणा पतर सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का दर्याची हाव. हिऱ्याचा कंठा सुतळीचा गोट, गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणन कसं बी कर पर हो माझी सून. दरबारी घालत्याल मुठीत नाक, म्हणत्याल राजाचा मान तरी राखा. तोरणं बांधा, रांगोळ्या काढा, अशोकाला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणन, महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्याच ठोका. शिष्याचा रस त्याच्या कानात वता, लखलख सुरीना गर्दन छाटा.
मग आण माणसाला घोड्याच्या शेपट्याला जोडा आणि पाटलून काढून चापकाना फोडा. हा, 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 हा. जेव्हा राजाचे शिपाई धरतील तुला, म्हणशील म्हणजे सोडीव मला. धरशील पाय लोळशील कसा, रडत राहशील ढस्सा ढस्सा. तुझा अ, तुझा आ, तुझा न, तुझा ळ, तुझा श, तुझा वसकन अंगावर येणं. आता भोग गप तुझ्या कर्माची फळं. तुझ्या चुरूचुरी जिभेला कायमचा टाळ. महाराज म्हणत्याल, याची गर्दन तोडा. मी म्हणन, जाऊ द्या, गरीबाला सोडा. तू म्हणशील, मंजू देवी तुला आलो शरण. मी म्हणन, शरण आल्यावर देऊ नाही मरण. धन्यवाद.